भेट घेतली, तिथून काय चर्चा झाली तुमची आणि काल पोलिसांनी जे तुम्ही दावा केला होता त्या संदर्भात देखील तो खोटा आहे आणि तो दारूच्या नशेत बोलत होता, अशा पद्धतीने देखील तुमचा दावा खोडून काढलेला आहे. नेमकं काय सांगता?
नाही, एकतर मी कधी दावा केला नव्हता. मी जे केलं होतं ते एक विधान होतं की मला एक फोन आला आणि त्या फोनची सगळी माहिती मी पोलीस SPंना ताबडतोब दिली होती. अगदी 2 ते 3 मिनिटात मी सगळी माहिती त्यांना दिली होती. त्यामुळे आणि त्याच्या शहनिशा करण्याचे सुद्धा मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की हे खरं आहे, खोटं आहे, पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, कोणी ते केलं आहे फोन मला माहीत नाही, त्याची चौकशी करण्यासाठी म्हणून हे त्यांच्याकडे नंबर सकट, कॉल सकट, तो जो व्हॉइस मेसेज होता त्या सकट मी ती माहिती दिली होती. तर एकतर हा दावा नव्हता. दुसरी गोष्ट, मी आज जे त्यांना भेटायला आले ते एक स्पेसिफिक रिझनसाठी आले की वाल्मीक कराड यांच्याबरोबर एक ऑथोराइज्ड बॉडीगार्ड होता जो त्यांच्याबरोबर 15 तारखेपर्यंत होता. तर तो 15 तारखेला अचानक, म्हणजे तो त्याच्या पुढे त्यांच्याबरोबर होता की नाही, तर त्यांच्याकडनं अशी माहिती मिळते की 15 नंतर त्याला रिकॉल करण्यात आलं. तर ते रिकॉल करण्यात आलं तर ते का करण्यात आलं, म्हणजे तसा अर्ज कोणी केला होता का तुमच्या SPंनी त्यांना सहजच रिकॉल केलं, याची माहिती मी त्यांच्याकडनं मागितली जी काही वेळात मिळेल. दुसरं, त्यांना हा जो पर्सनल बॉडीगार्ड होता हा पेड होता का कमिटीने डिसाईड करून दिलेला हा बॉडीगार्ड होता, याची माहिती देखील मी त्यांच्याकडनं मागितली आहे. ती देखील मिळाल्याबरोबर मी माध्यमांना देईन.
मात्र एकूण संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील तुमची चर्चा झाली असेल, काय त्यांचं म्हणणं आहे, कशा पद्धतीने एकंदरीत ते तपास करतायत, काय त्यांनी काय सांगितलं?
मी आताच्या घटकेला त्यांच्याकडनं हा तपास CID कडे दिल्यामुळे ते त्याच्यावर काहीच बोलू शकणार नाहीयेत. पण मी जी जी माहिती घेतली ती एक म्हणजे टोटल नंबर ऑफ पवनचक्क्या जितक्या बीडमध्ये आहेत, त्यांचे जे मालक आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं आतापर्यंत पोलिसांना किती कंप्लेंट्स आल्या त्याची माहिती मी मागितली आहे. नंतर गन दाखवून, धाक दाखवून किती लोकांकडनं वसुली केली गेली किंवा खंडणी मागितली गेली याची मी माहिती मागितली आहे. आणि तिसरं म्हणजे तो जो बॉडीगार्ड होता 15 तारखेपर्यंत त्याचं पुढे काय झालं, त्याला रिकॉल का करण्यात आलं आणि त्याच्या अपॉइंटमेंट पासूनची, म्हणजे जर समितीने त्याला अपॉइंट केलं असेल तर त्या समितीचा अहवालाची कॉपी देखील मी त्यांच्याकडनं लिखित स्वरूपात मागितली आहे.
गुन्हा दाखल झाल्यानंतर इथं बॉडीगार्ड होता का आणि नेमका आता 11 तारखेला गुन्हा दाखल त्यांच्यावरती झाला आणि 15 तारखेला जसं की तुम्ही म्हणताय, नेमकं मग त्या संदर्भात देखील पोलिसांशी तुम्ही बोललाय का? जर पोलीस संरक्षण त्यांच्यासोबत असेल तर मग त्यांनी जे शासकीय कर्तव्य आहे, शासकीय कर्तव्य का केलं नाही?
11 तारखेला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि 15 तारखेला या बॉडीगार्डला परत बोलवण्यात आलं. तर मी त्यांना तीच चौकशी केली, तर त्यांचं म्हणणं असं होतं की आधीच्या SPनी त्यांना रिकॉल केलं. तर मी म्हटलं रिकॉल केल्याच्या ऑर्डरची कॉपी मिळेल का? तर ते म्हणाले त्याची ऑर्डर नव्हती, नुसतंच टेलिफोनिकली त्यांना परत रिकॉल करण्यात आलं. तर एकतर गुन्हेगाराला 4 दिवस SPनी कुठल्या प्रकारे संरक्षण दिलं होतं हा कळीचा मुद्दा. त्यानंतर पहिलं म्हणजे त्यांना जे संरक्षण देण्यात आलं होतं, कारण त्यांच्यावर आपल्याला माहिती आहे आधी 10 FIR आहेत, गंभीर स्वरूपाचे आहेत, अगदी आर्म्स ऍक्ट पासून सगळे त्यांच्यावर गंभीर गुन्हे असताना अशा व्यक्तीला बॉडीगार्ड देण्यात का आला, शासकीय बॉडीगार्ड देण्यात का आला? तर कमिटीचा रिपोर्ट होता की त्यांनी पेड बॉडीगार्ड घेतला होता, याची माहिती मी त्यांच्याकडनं लिखित स्वरूपात मागितली.
आहे. तुम्ही एक्साईज या ठिकाणी भेटून देखील आलात, काय माहिती मिळेल त्या ठिकाणी?
एक्साईज डिपार्टमेंटकडनं आम्ही टोटल बार लायसन्सेस जे आहेत, जे देशी दारू आणि इम्पोर्टेड दारूचे जेवढे बार्स आहेत त्याची माहिती आम्ही आता एक्साईज डिपार्टमेंटकडनं मागितली आहे आणि ती पण लिखित स्वरूपात मागितली आहे. तर आता ती पण आल्यानंतर अनेक खुलासे पुढे होतीलच.